नमस्कार. आवाज ठीक आहे ना थोडा? नमस्कार. सर्वप्रथम सर्वांचं खूप खूप स्वागत. खरं तर आज एक आनंदाचा क्षण आहे की प्रबंध पूर्ण करणं आणि त्यानंतर त्याच्यावर पुस्तक आपल्या लोकांमध्ये ते प्रकाशित होणं यासारखं दुसरं भाग्य नाही असं मला वाटतं. त्यामुळे माझ्या आपल्या माझ्या जवळच्या लोकांसोबत हा आनंद मला इथे अनुभवता येतोय. सर्वांचं स्वागत. आदरणीय व्यासपीठ, डॉक्टर सदानंद मोरे सर, मला ज्या मुलगी मानतात <laughs> अशा मनीषा काकू, doctor Manisha Poddar, doctor Nagnath Balte sir, doctor Prabhakar Desai sir, कुलगुरू आणि प्रकुलगुरू यांच्यासोबत त्यांची अचानक मीटिंग आल्यामुळे थोडेसे उशिरा येतील. इथे उपस्थित माझे शाहीर दादा पासलकर सर, शाहीर अंबादास तावरे सर, पराग पोद्दारजी आणि महत्त्वाचं म्हणजे शाहीर द ना गव्हाणकर यांची कन्या प्रतिमा गव्हाणकर नेवाळकर म्हणजेच प्रतिमा मावशी आणि सर्व उपस्थित माझे आपल्या लोकांचं मी पहिल्यांदा सगळ्यांचं स्वागत करते की तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलाय. हा तुमच्या सर्वांच्या साक्षीने मला हा आनंद अनुभवता येतोय. खरं तर आज द ना गव्हाणकर यांचे शाहिरी वाङ्मय या माझ्या संशोधनात्मक प्रबंधाचे ग्रंथरूपात प्रकाशन होत आहे याचा मनस्वी आनंद आहे. आज माझी आई स्नेहलता ठाकूर हिचा बहात्तरावा वाढदिवस आहे. दरवर्षी आनंदाने साजरा करतो. यावर्षी सुद्धा आईच्याच प्रेरणेने, आईच्याच विचारांनी, कारण आईचं सामाजिक कार्य खूप होतं, म्हणूनच स्नेहलता ठाकूर फाउंडेशन आईच्या नंतर मी सुरू केलं. आई गेली असं विनया जसं म्हणाली तसं आई गेली असं मी मानत नाही. खरं तर बराच उशीर झाला होता हे प्रबंध पुस्तक यायला, कारण पी एच डी अनाऊन्स झाल्यानंतर जवळजवळ एक तीन आठवड्यातच आई गेली, त्यामुळे एक दोन वर्ष गेली त्याला. पण आई आहे सोबत कायम तिच्या विचारांनी, तिच्या प्रेरणेने. तर माझी आई स्नेहलता ठाकूर हिला वंदन करून माझे प्रिय बाबा, आज फादर्स डे आहे, त्यामुळे सर्व बाबांना, सर्व फादर्सना हॅपी फादर्स डे. एक खरं तर दररोजचाच हा दिवस आहे असं मला वाटतं, फादर्स डे, मदर्स डे असा वेगळा दिवस काय साजरा करायची गरज नसते. तर मला आज खरी आठवण होते ती माझी आई बाबा आणि महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर माधव पोद्दार काका यांची. कारण मी पहिल्यांदा मला आठवते त्यांच्याकडे मी गेले होते, ओळख नव्हती, पण मला असं जाणवलंच नाही की मी ओळखत नाही आहे काका काकूंना. इतकं दीड तास काका बोलत होते आणि छान आमचं सगळं माहिती आणि हे काकू मध्ये येऊन सांगत होत्या, अरे वेळ झाला, जेवायची वेळ आहे, थांब गं थांब गं करत असं काकांनी जो, आणि त्यात सगळं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, म्हणजे ती आठवण कायमच माझ्याजवळ आहे. तर ह्या सगळ्यांना स्मरण करून, तुम्हा सर्वांना वंदन करून, तुमचं सर्वांचं स्वागत करून मी थोडक्यात मनोगत मांडते. शाहीर गव्हाणकर, संयुक्त महाराष्ट्र चळवळ म्हटली की अनेक लोकांचं योगदान, अनेक लोकांची नावं समोर येतात, पण त्यामध्ये अनेक शाहिरांचं योगदान आहे. त्यामध्ये शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर द ना गव्हाणकर, शाहीर अमर शेख आहेत, शाहीर आत्माराम पाटील आहेत. आपण जेव्हा सगळ्यांचं माहिती किंवा सगळ्यांची संशोधनात्मक पुस्तकं तपासायला जातो तेव्हा मिळतं, पण शाहीर द ना गव्हाणकरांवर इतकं लिहिलं गेलं नाही असं मला प्रत्येक वेळी जाणवत होतं. लोकशाहीर द ना गव्हाणकर हे डॉक्टर माधव पोद्दार काकांचं पुस्तक खूप अप्रतिम पुस्तक आहे, पण संशोधनात्मक आपण जेव्हा समीक्षणात्मक जेव्हा लेखन तपासायला जातो तेव्हा ते थोडंसं कुठेतरी कमी पडतं असं मला वाटलं. म्हणून जेव्हा माझी पी एच डी मला जेव्हा सावित्रीबाई फुले विद्या विद्यापीठातून जेव्हा सुरुवात झाली तेव्हा विषय निवडताना मुद्दाम मी हा विषय निवडला, जेणेकरून एक काहीतरी द ना गव्हाणकर यांचं साहित्य, त्यांचं कार्य ह्या समाजापुढे यावं म्हणून. शाहीर द ना गव्हाणकर संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये मोलाचे योगदान देणारे छायाचित्रकार, कवी, गायक, अभिनेते, संगीतकार अशा वेगवेगळ्या भूमिकामध्ये ते वावरले. आपल्या काव्यप्रतिभेतून त्यांनी लोकजागृती केली, लोक सेवेचे कार्य त्यांनी आयुष्यभर केले. फकीरा चित्रपटाची निर्मिती केली, चित्रपटसृष्टीत दिग्दर्शक म्हणून सुद्धा काम केलं. श्रीमान योगी या पोवाड्यातील या पुस्तकातील पोवाडे हे शाहीर गव्हाणकरांचे आहेत. त्यानंतर त्यातली छायाचित्र ही शाहीर गव्हाणकरांची आहेत. मुळात संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये अनेक जी छायाचित्र काढली गेली त्यातली जास्तीत जास्त छायाचित्र ही शाहीर गव्हाणकरांनी काढली होती. लालबावटा कलापथकाचे काम असू देत, त्यानंतर शाहिरी परिषदेच्या स्थापनेतील त्यांचं योगदान सहभाग असू दे, किंवा मराठी शाहिरी फ्रान्सपर्यंत म्हणजे भारताबाहेर नेण्यापर्यंत त्यांनी मोलाचे योगदान दिलेले आहे. असे हे शाहीर द ना गव्हाणकर यांनी जवळजवळ चाळीस वर्ष आपली शाहिरीसाठी दिली, आपल्या मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र चळवळीसाठी दिली, गोवा मुक्ती संग्राम असेल, म्हणजे त्यांचे कार्य हे महाराष्ट्रातील सांस्कृतिक इतिहासातील एक महत्त्वाचे पर् पर्व म्हणावे लागेल. आणि म्हणूनच जेव्हा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून माझी एंट्रन्ससाठी जेव्हा निवड झाली तेव्हा मी हा विषय निवडला. विलिना मॅम त्याला साक्षी आहेत. तर आणि म मुळात ना शाहीर गव्हाणकरांवर साहित्य पटकन उपलब्ध होत नव्हतं. पोद्दार काकांनी लिहिलेलं पुस्तक होतं, पण अजून समीक्षा समीक्षणात्मक वगैरे व्हावं असं मला मनापासून वाटत होतं, म्हणूनच मी हा विषय निवडला. दोन हजार अठरा साली सावित्रीबाई फुले फुले पुणे विद्यापीठातून मी संशोधन कार्य सुरू केले आणि दोन हजार तेवीस जुलै दोन हजार तेवीसमध्ये तो माझा प्रबंध सादर केला. विद्यावाचस्पती पी एच डी ही पदवी प्राप्त झाली. पण मी म्हटल्याप्रमाणे पुस्तक ग्रंथरूपात हे येण्यामध्ये जवळजवळ दोन वर्ष लागली, कारण आई जाण्याने जे काय कमी निर्माण झाली होती, पोकळी निर्माण झाली होती, ती भरून तर निघणार नाहीच आहे, पण आईच्या प्रेरणेने, आईच्या विचारांनीच आता थोडंफार उभा राहायचा प्रयत्न करत आहे. तर खरं तर ना शाहीर अमर शेख, शाहीर अण्णाभाऊ साठे यांना प्रसिद्धी मिळाली, त्यांचं साहित्य इतरांपुढे आलं, पण शाहीर गव्हाणकरांना इतकी प्रसिद्धी मिळाली नाही, म्हणून त्यांचं साहित्य, त्यांचं लिखाण प्रकाशात यावं असं थोडं मनोमन वाटत होतं. यामध्ये माझे मार्गदर्शक डॉक्टर हनुमंत जाधव सर यांचे मार्गदर्शन मला लाभले. खरं तर सहा प्रकरणामध्ये मी प्रबंध सादर केला, पण जेव्हा आपण ग्रंथरूप करतो तेव्हा तो थोडासा बदलावा लागतो. तर मग तीन ती तिसऱ्या प्रकरणापासून आम्ही ह्या ग्रंथरूपामध्ये त्याचा समावेश केलेला आहे. आणि आता महत्त्वाचं नाव येते ते म्हणजे प्रतिमा नेवाळ गव्हाणकर नेवाळकर, द ना गव्हाणकर यांची कन्या. यांनी मला शाहीर गव्हाणकर यांच्या मूळ प्रती उपलब्ध करून दिल्या, कारण ते महत्त्वाचं काम होतं. नीना गव्हाणकर, विनय गव्हाणकर, अरुण नेवाळकर, गौरी गव नेवाळकर हे सगळी मंडळी सहकार्यासाठी होती. जेव्हा मी प्रबंधाला सुरुवात स संशोधन कार्याला सुरुवात केली तेव्हा आमचे विद्यापीठातले मराठी विभागातले doctor Prabhakar Desai sir, doctor Nagnath Balte sir यांचे वेळोवेळी मार्गदर्शन मला मिळत होते. म्हणजे रूपरेषा तयार करण्यापासून ते प्रबंध तयार करण्यापर्यंत त्यांचं मला सहकार्य मिळालं. कारण खरं सांगू का, आपण प्रबंध जेव्हा लिहितो, संशोधन करतो, प्रश्नच असतात खूप. हे बरोबर आहे का, हे बरोबर आहे का, म्हणजे नक्की मार्ग सापडत नाही. तर मार्ग दाखवण्याचं काम या दोघांनीही केलं. या आपल्या आजच्या पुस्तक प्रकाशनाचं जे पुस्तक ग्रंथ आहे त्याचा ब्लर्ब डॉक्टर प्रभाकर देसाई सरांनी यांनी यांनी लिहिला आहे. अतिशय अभ्यासपूर्ण असा तो आहे, तर त्यांची मी मनापासून आभारी आहे. आता डॉक्टर माधव पोद्दार आणि डॉक्टर मनीषा पोद्दार, ज्या मु मला स्वतःला मुलगी मानतात आणि ज्यांच्या घरी गेल्यानंतर मला हक्काचं घर वाटतं आणि परागजी हे माझ्यासाठी भावासारखे आहेत. असेही असं हे घराणं आज दीपाली नाही आली आहे, त्यामुळे दीपालीची कमी इथे जाणवतीये. तर यांनी प्रत्येक क्षणी वेळ काढून सगळं काय हवं ते तुला मिळेल हे सगळं त्यांनी मार्गदर्शन केलं. म्हणजे प्रत्येक वेळी त्यांचं मार्गदर्शन सहकार्य मिळत गेलं. आता मला इथे मुद्दाम एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, म्हणजे मला संशोधन कार्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट मिळाली होती, ती म्हणजे वा वी भट यांची मुलाखत. मुंबईचे विनय सामंत एकोणीसशे ऐंशी साली रेकॉर्ड केलेली ही मुलाखत आहे आणि याचा उल्लेख जवळपास म्हणजे कुठल्याही पुस्तकात नसावा कदाचित. तर त्यांनी मला ती उपलब्ध करून दिली. अविनाश कदम होते, वा व्ही भट यांची कन्या रोहिणी भट सहानी होत्या. तर ती मुलाखत खूप माझ्यासाठी माइलस्टोन ठरणारी होती, कारण ऐंशी साली रेकॉर्डिंग झालं होतं आणि त्यावेळेचं वातावरण काय होतं प्रत्यक्ष आवाजातून ऐकणं हे खूप महत्त्वाचं होतं. कारण शाहीर गव्हाणकरांना जाणणारे, त्यांना ओळखणारे त्या काळचे लोक आता जवळपास म्हणजे त्यांचं वय झालं आहे किंवा नाही आहेत वगैरे असं होतं. तर ती मुलाखत खूप माइलस्टोन होती. त्यानंतर या सगळ्यांनी रा रोहिणीताईंचा रो म्हणजे वावी भटांची मुलगी, त्यांचा तर मला फोन आला, वीस वर्षांनी मी माझ्या वडिलांचा आवाज ऐकला आणि तो आनंदाचा क्षण होता. म्हणजे तो एक क्षण माझ्यासाठी महत्त्वाचा होता.
पुढे मला नावं घ्यायची आहेत. शाहीर दादा पासलकर, म्हणजे शाहीर दादा तर नेहमीच, म्हणजे तू कधी येतेस, आपण बोलू, आपण मी मुलाखत देतो, आपण हे पुस्तक आहे, थांब मी तुला शोधून ठेवतो हे सगळं. शाहीर अजीज नदाफ, त्यांनी तर मला सांगितलं होतं की माझं वय तेव्हा पाच सहा वर्षापूर्वी, सात वर्षापूर्वी सत्याऐंशी होतं त्यांचं, मला बघायची तुझी पी एच डी झालेली. म्हणजे आम्ही एकमेकांना समोरासमोर पाहिलं नव्हतं, पण हा जो आनंद, हा जो आशीर्वाद आहे ना, तो खूप महत्त्वाचा आहे असं वाटतंय. म्हणजे आईवडिलांनी केलेलं पुण्य आमच्या वाट्याला येत होतं, अनेक चांगले चांगले हात मदतीला येत होते. शाहीर अजीज नदाफ, शाहीर हेमंतराजे मावळे, शाहीर अंबादास तावरे सर आज इथे आहेत उपल उपस्थित, तर त्यांच्या घरी जाऊन पण मी त्यांचं मार्गदर्शन घेतलं होतं. रमेशचंद्र पाटकर, डॉक्टर विश्वनाथ शिंदे, प्रभाकर ओवाळ, शाहीर इंद्रायणी पाटील, डॉक्टर आनंद मेनसे, शाहीर केशर जगताप, शाहीर निशांत शेख, किशोर धमाले, महाराष्ट्र टाइम्सचे मंगेश कुलकर्णी, पराग पोद्दार, प्रीती पोद्दार, डॉक्टर अशोक कामत, माझे शिक्षक श्रीकांत नाईक सर. खरं तर त्यांचं आज पूर्ण लक्ष इकडे आहे, ते हैदराबादला असल्यामुळे येऊ शकले नाहीत, पण त्यांचं असं आहे की मला मी मनाने तिथे आहे असे माझे ते शिक्षक. जयवंत परुळेकर, डॉक्टर सागर देशपांडे, जडणघडणचे जे संस्थापक आहेत ते ते काही कारणास्तव आज येऊ शकले नाहीत. शाहीर गव्हाणकर यांना जवळून ओळखणारे मधुकर नेराळे, मुंबई ग्रंथ संग्रहालयाच्या उमा नाबर, म्हणजे त्या माणसांना पाहिलं नाही आहे पण फोनवर किंवा मदतीसाठी हात तयार, सहकार्याला तयार, ह्याला पुण्यच म्हणावं असं मला वाटतंय, दुसरं काहीच नाही आहे, कुठलाही शब्द नाही आहे. आणि एक मला अजून एक आठवण सांगायची, शाहीर गव्हाणकरांचं ना स्वर्गलोकचा बातमीदार हे लोकनाट्य आहे आणि माझ्या वाचनात आलं की त्याचे दोन भाग आहेत. मी प्रतिमा मावशीशी पण बोलले होते, ती म्हणाली अगं हो दोन भाग आहेत आणि नंतर ते एकत्र केलं होतं. हां, तर मी आम्ही भरपूर शोधलं, अक्षरशः म्हणजे आता पाच वर्ष व्हायला आली होती जवळपास प्रबंध सादर करायचा, आणि जवळजवळ दोन महिने आधी बळते सरना ही सगळी प्रक्रिया माहिती आहे, कारण सर त्यामध्ये एकदम काय म्हणतात ते, अरे ह्यांना कॉन्टॅक्ट करूया, ह्यांना बोलूया, ह्यांना फोन करूया, असं करून आम्ही मुंबईला मुंबई ग्रंथ संग्रहालयामध्ये ते लोकनाट्य शोधलं आणि ते आणण्यासाठी जो स्वामी वर्तक जो मुंबईचा आहे तो गेला, त्याने तिथे स्कॅन केलं, मला त्याची कॉपी पाठवली. म्हणजे मला खरंच सांगायचं हे पुण्य आहे, म्हणजे मी ओळखत नाही त्या लोकांना, ते मला कधी स्वतःहून त्यांनी पाहिलेलं नाही, पण माझ्यासाठी तिथे जाणं, ते स्कॅन करून घेऊन येणं, कारण वेळ कमी होता म्हणून वेळ हे करण्यासाठी आम्ही हे केलं आणि ते अतिशय सुंदर असं ते लोकनाट्य आम्हाला तेव्हा मिळालं. लोकवाङ्मय गृहचे शैलेश हळदणकर सर, म्हणजे करोना काळामध्ये सगळं स्टॉप झालं होतं, सगळं थांबलं होतं, पण शैलेश हळदणकर यांनी लोकवाङ्मय गृह आणि युगांतरचे सगळे लेख गव्हाणकरांवर असू दे, शाहीर गव्हाणकर, शाहीर अमर शेख, शाहीर अण्णाभाऊ साठे, त्यांनी मला फोटो काढून पाठवले.
म्हणजे खरंच पुण्य, मी म्हटल्याप्रमाणे शैलेश हळदणकर आणि अजून एक महत्त्वाची व्यक्ती म्हणजे इंडियन पीपल्स थिएटर इप्टाच्या माजी अध्यक्षा उषा आठल्ये मॅम. अगेन तेच, म्हणजे प्रत्येक वेळी आणि त्यांना महत्त्वाचं काय करायचं, मला त्यांनी कालच मेसेज केला, मला तुझ्या मराठी पुस्तकाचा हिंदी अनुवाद करायचा आहे, मला कसं उपलब्ध होणार हे पुस्तक मला सांग. म्हणजे इतकं असं छान आशीर्वाद सगळ्यांचे मिळत गेले. अनेक संदर्भ ग्रंथ, नियतकालिके, मासिके, नंतर हे सगळ्यासाठी मी लोकवाङ्मयगृह मुंबई, साप्ताहिक युगांतर, जयकर लायब्ररी, गंगामाई वाचनालय, महाराष्ट्र साहित्य परिषद, मराठी ग्रंथ संग्रहालय मुंबई पुणे दोन्ही, संयुक्त महाराष्ट्र दालन शिवाजी पार्क मुंबई, या सगळ्यांचं सहकार्य मिळत गेलं. अनेक जण इथे सारिका मॅम आता उपस्थित आहेत जयकर लायब्ररीच्या. म्हणजे मी फोन केला, मॅम पुस्तक आलंय का, मॅम मी तुम्हाला शोधून कळवते, अशा सांगणाऱ्या त्या. मी त्यांना सांगितलं तुम्ही आज यायचंच आहे. म्हणजे तेव्हा आमची ओळख पण नव्हती, पण एका भेटीमध्ये असं सांगणं ही खूप मोठी गोष्ट होती. अमोक आला इथे आज, अमोक सिद्ध चेड, म्हणजे मला काहीही त्या प्रक्रियेमध्ये जर कुठे काही अडचण आली मी अमोकला फोन करणार, अमोक, कारण त्याची नुकतीच पी एच डी झाली होती आणि त्याला ती त्यांना ती सगळी प्रक्रिया माहीत होती. अमोक, विलिना मॅम आहेत, प्राची जोशी, दीप्ती सातपुते, प्रियांका खरात, स्नेहल साबळे, विवेका लोहार, ह्या कीर्ती जाधव, या सगळ्या माझ्या बॅचमेट होत्या, माझ्याबरोबर पी एच डी करणाऱ्या, आणि यांची सगळ्यांची मदत खूप झाली. महाराष्ट्र साहित्य पत्रिकेत आणि साधना अंकामध्ये माझा जेव्हा शाहीर गव्हाणकरांवर लेख आला तेव्हा अनेकांचे फोन आले. त्यामध्ये पा एकतर मध्यंतरीच्या काळात शाहीर पानिपतकर विश्वास पाटील सर मला भेटले आणि त्यांच्या तोंडून माझं नाव ऐकल्याबरोबर, अरे तू गव्हाणकरांवर केलंस ना, मला पुस्तक हवं. ही पोचपावती अत्यंत महत्त्वाची आहे असं मला वाटतंय. त्यानंतर विंदा करंदीकरांची कन्या मुलगी जयश्री काळे मॅम, त्यांचा मला फोन आला एकदा की हां तुझा लेख मी वाचला आणि छान झालाय. अजून एक महत्त्वाचं नाव मला इथे घ्यायचं आहे म्हणजे आमचे नागनाथ कोतापल्ले सर, हे आम्हाला पी एच डी कोर्सवर्कला आले होते विद्यापीठामध्ये करोना काळाच्या आधी. आणि विषय ऐकल्यानंतर सरांचं असं होतं, अरे वा किती छान विषय तुम्ही निवडलाय, महत्त्वाचा विषय. आणि हे सरांचं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. म्हणजे ही मोठमोठी व्यक्ती आहेत ज्यांनी आशीर्वाद मला दिलेले आहेत. या पुस्तकासोबतच लोकवाङ्मय गृह मुंबईतर्फे द ना गव्हाणकर समग्र साहित्य हे पुस्तक प्रकाशित होणार आहे. म्हणजे तयार आहे, फक्त प्रकाशनाची प्रक्रिया बाकी आहे. त्याचे राजन बावडेकर सर, प्रदीप कोकरे किंवा संजय क्षीरसागर या लोकांनी सुद्धा खूप मेहनत घेतली. आणि मला महत्त्वाचं सांगायचं आहे की त्याची प्रस्तावना आमचे शिवाजी विद्यापीठाचे डॉक्टर रणधीर शिंदे सरांनी लिहिली आहे. सर येणार आहेत थोड्या वेळात इथे, काही कामानिमित्त ते अडकलेत.
तर हे असं सगळी ही प्रक्रिया, मला वाटतं की आपण मेहनत करतो बरोबर आहे, म्हणजे मी प्रबंध करतीये हे बरोबर आहे, पण हे जे हात सगळे मदतीचे किंवा आशीर्वादरूपी मिळत गेले ना, हे खूप महत्त्वाचे आहेत. आणि हे सगळं पुण्य माझ्या आईबाबांचं असावं जे माझ्या वाट्याला आलं नंतर, असं मला नेहमी जाणवतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रबंध पुस्तक करण्यासाठी जेव्हा आपण प्रबंध सादर करतो, तुम्हाला पी एच डी पदवी दिली जाते, छान आपण डॉक्टर वगैरे लावतो, पण खरी जबाबदारी तिथून सुरू होते असं मला वाटतंय. म्हणजे तो प्रबंध, तो विषय आपण इतरांपर्यंत पोहोचवणं किंवा त्या विषयाच्या पुढे अजून अभ्यास करणं हे इथून सुरुवात होतं असं मला वाटतंय. म्हणूनच आज हा आपण प्रकाशनासाठी भेटतोय. आता प्रकाशन जेव्हा करायचं अशी जेव्हा मनात विचार आला, सगळ्यात पहिलं नाव आलं म्हणजे पराग पोद्दार, म्हणजे दुसरं नाव येऊच शकत नव्हतं. तर पराग परागजींनी अतिशय काय म्हणतात ते, मी म्हटलं ना, माझी आता तीन पुस्तकं त्यांच्याकडे प्रकाशित झालेली आहेत. अगदी भावासारखं त्यांचं ते सपोर्ट असतो. काही झालं ना मी आहे, काही प्रश्न असेल परागजी आहेत. म्हणजे आमचा माझा नवरा पराग आणि हे पराग हे असे दोन्ही माझ्या पुस्तकासाठी <laughs> महत्त्वाचे आहेत असं मला वाटतंय. तर त्यांच्या साथीने हा प्रवास आनंदमयी झाला. प्रज्ञा वझे, साईप्रसाद पड्याळ अतिशय सुंदर डिझाईन, छान ते पुस्तक तयार केलं. माझी आई स्नेहलता ठाकूर हिचं तर स्वप्न होतं माझी पी एच डी व्हावा व्हावी आणि त्याचं पुस्तक निघावं, पण त्यासोबतच अनेकांचे हात, अनेकांचे आशीर्वाद, अनेकांची सोबत मला लाभली. माझा नवरा पराग, मुलगी सिया, जाऊ आहे शर्मिला, दीर प्रशांत, सासू सासरे आहेत, भाऊ माझा संदीप, बहीण सुलक्षणा, माझी पुतणी, तिने सांगितले माझं नाव घे अजून <laughs> रेवा. म्हणजे काकी तुझा आज हे आहे ना परीक्षा आहे ना, मग मी तुला आणून देते, हा पाणी आणून देते, मी मदत करते. म्हणजे सिया आणि रेवा हे आमचे काय म्हणतात एकदम बॅकबोन आहेत. तर आमचे सर्व सामंत ठाकूर कुटुंबीय, मित्रपरिवार या सर्वांची मौलिक मदत या सर्व कार्यास पूर्णत्वास नेण्यामध्ये सहाय्यक ठरलेली आहे. आता हे जे संशोधनात्मक पुस्तक आहे, ग्रंथ आहे, मला जेव्हा मी सगळं हे साहित्य गोळा करत होते तेव्हा खूप अडचणी आल्या. म्हणजे स-, खरं तर सगळ्यांनाच येतात, पण मला असं वाटतं की पुढे जेव्हा संशोधक येतील त्यांना ती मदत व्हावी, तर या ग्रंथाचा नक्कीच उपयोग त्यांना होईल. दोन्हीही पुस्तकांचा, म्हणजे आज प्रकाशित होणाऱ्या आणि लोकवाङ्मय गृहतर्फे प्रकाशित होणाऱ्या दोन्ही पुस्तकांचा. मला शाहीर गव्हाणकरांवर एक एकच मिनिटात बोलते हां, जास्त बोर नाही ना केलं? <laughs> कारण खूप बोलण्यासारखं आहे. जिथे मी पाच वर्ष दिली किंवा इतकं हे केलं तर असं वाटतं अजून बोलावं, पण वेळेची मर्यादा आहे. शाहीर गव्हाणकर यांचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा त्यांच्या मृत्यूनंतर ले लिहिलेल्या लेखामध्ये रमेश कदम म्हणतात, अमर अण्णा गेले तेव्हा मराठी शाहिरीचा कळस कापला गेल्याचं आम्ही म्हणत होतो, पण आज गव्हाणकर गेल्यानंतर मराठी शाहिरीचं सबंध मंदिरच उद्ध्वस्त झालं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा त्या काळात गव्हाणकर म्हणजे काय नाव होतं, काय काम होतं. कारण मी ज्यांना ज्यांना फोन करायची, ज्यांना ज्यांना विचारायची, त्यांच्या तोंडी अरे वा शाहीर गव्हाणकर, अरे वा छान करताय कार्य तुम्ही.
म्हणजे हे खूप महत्त्वाचं होतं. शाहीर गव्हाणकर यांचा जीवनप्रवास, कार्य नव्या पिढीपर्यंत पोहोचायला हवं, कारण ते मार्गदर्शक आणि प्रेरणादायी आहे. त्यामुळे नवसंशोधकांना हे सर्व संशोधन, हे पुस्तक, हा ग्रंथ नक्कीच प्रेरणा देत राहील असा विश्वास व्यक्त करते. आणि इथे एक छोटीशी नोट आहे की स्नेहलता ठाकूर फाउंडेशन आईच्या नावाने जी सुरू केली आहे, तर त्यातर्फे या पुस्तकाच्या विक्रीतून जे काही मिळणार ते आम्ही सगळं सामाजिक कार्यासाठी देणार आहोत. आईने दिलेला वारसा तोच आम्हाला पुढे ठेवायचा आहे, तीच खरी आईला श्रद्धांजली ठरेल असं मला वाटतंय. माझं मनोगत अत्यंत शांतपणे ऐकून घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांचे आभार. धन्यवाद.